आंगणेवाडी भराडी मातेच्या यात्रोत्सवास प्रारंभ होत असून दर्शनासाठी लाखो भाविक आतुर झाले आहेत. यात्रोत्सवाच्या निमित्ताने सुवर्ण अलंकाराने भरजरी साडी नेसवून मातेला सजवण्यात आले आहे. गाभाऱ्यामध्ये ओट्या भरण्यासाठी शिस्तबद्ध नियोजन आंगणे कुटुंबियांच्या वतीने करण्यात आले आहे. सभामंडप व गाभाऱ्याचे रंगरूप फुलांच्या सजावटीने अवर्णनीय नयनरम्य असेच भासत असल्याने भक्तांसाठी नंदनवनाची अनुभूती पाहायला मिळणार आहे. नवसाला पावणाऱ्या व भवानीचे रूप असलेल्या भराडी मातेच्या दर्शनासाठी खासदार नारायण राणे, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, पालकमंत्री नितेश राणे, भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, भाजप नेते विनोद तावडे, आमदार निलेश राणे, भाजपा आमदार भाई गिरकर, आशिष शेलार, माजी आमदार वैभव नाईक यांच्यासह विविध पक्षांचे आमदार, खासदार, महापौर येणार असल्याने कडेकोट सुरक्षा व्यवस्था ठेवण्यात आली आहे. गेले अनेक दिवस सुरू असलेली तयारी आंगणेवाडी कुटुंबीय, जिल्हा प्रशासन यांनी पूर्ण केली आहे. एकूणच भराडी देवीचे भक्त व चाकरमान्यांनी आंगणेवाडी व परिसर गजबजून गेला आहे.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.